आमदार जनता दरबारात हजारो तक्रारींचा पाऊस, तक्रारी आणि समस्या एका महिन्यात मार्गी लावणार: आमदार सिद्धार्थ खरात. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या पुढाकाराने आज mehkar येथे झालेल्या भव्य जनता दरबारात नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून विविध तक्रारी, अडचणी आणि मागण्या मांडल्या. या दरबारात तक्रारींचा अक्षरशः ढीग साचला असतानाच सर्व तक्रारींचे त्या त्या विभागाकडे वाटप करून एक महिन्याच्या आत समाधानकारक उत्तरे दिली जातील, अशी ग्वाही आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली. हा जनता दरबार mehkar येथील कृषी वैभव लॉन येथे पार पडला. सभागृहात शेतकरी, महिला, नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. आपल्या मनमोकळ्या भाषणात आमदार खरात म्हणाले, जनता दरबाराचा उद्देश प्रशासनाला धारेवर धरणे नाही, तर जनतेच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचवून मार्ग काढणे आहे. प्रशासन हे आपले शत्रू नाही, तर जनतेची सेवा करणारे घटक आहेत. मात्र कामे वेळेवर न झाल्याने नागरिक नाराज आहेत. त्यामुळे जनता आणि प्रशासन यांच्यात सुसंवाद घडवून आणण्याचा माझा प्रयत्न आहे. ते पुढे म्हणाले की प्रत्येक तक्रारीच्या मागे एक माणूस नव्हे, तर एक कुटुंब असते. आपल्या हातातील 80 ते 90% काम तुमच्या स्तरावरच पूर्ण होऊ शकतात. जनतेचा मान राखा, अन्यथा मी कोणाचीही गय करणार नाही. दरबारात अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई, विहिरींचे पंचनामे, सौर ऊर्जा पंप बंद पडणे, शेतरस्ते व पांदन रस्त्यांचे प्रश्न, शेतजमिनींच्या अनुदानाबाबतची अडचण अशा अनेक तक्रारी मांडण्यात आल्या. यावर आमदार खरात यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की विहिरींच्या नुकसान भरपाईसाठी नरेगा अंतर्गत कामे तातडीने सुरू करा व पाठपुरावा करा. तहसीलदार नलेश मडके यांनी माहिती दिली की mehkar तालुक्यात 583 विहिरींचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. रस्त्यांबाबत अधिकाऱ्यांनी प्रस्तावित आहेत अशी उत्तरे दिल्यावर आमदार खरात संतप्त झाले आणि म्हणाले, जनतेला प्रस्तावित आहे याचा अर्थ कळत नाही, त्यांना काम कधी होणार हे सांगा. एका शेतकऱ्यांनी सौरपंप कंपनीच्या निष्काळजीपणाबद्दल तक्रार केली असता आमदारांनी वीज वितरण कंपनीचे अधिकारी वीरेंद्र कळसकर यांना विचारणा केली. त्यांनी कोणी अधिकारी आले नाहीत असे सांगताच आमदार खरात यांनी संताप व्यक्त करून तातडीने संपर्क साधण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांनी पूर्णपणे खरडून गेलेल्या जमिनींना 5 वर्ष अनुदान मिळत नाही अशी तक्रार मांडल्यावर आमदार खरात म्हणाले, हा गंभीर विषय असून मी स्वतः विधानसभेत यावर आवाज उठवेन. शेतरस्ता, पांदन रस्त्याच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत मी 300 किलोमीटर रस्त्यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांना जबाबदार धरू नका, शासन स्तरावर पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान माळखेड लोणी लव्हाळा रस्ता 4 महिन्यापासून बंद असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नसल्याची तक्रार करण्यात आली. यावर आमदार खरात यांनी स्वतः लक्ष घालून तो रस्ता लवकर पूर्ण करण्याची ग्वाही दिली. जनता दरबारात तहसीलदार निलेश मडके यांनी सर्व तक्रारींचं वाचन केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, गटविकास अधिकारी दिनकरराव खरात, मुख्याधिकारी रामराज कापरे, जलसंपदा विभागाचे AR Chavan, पाटबंधारे विभागाचे MP Mahajan, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता प्रदीप लोलुरे, रस्ते विकास महामंडळाचे SA Maske, PMGSYचे चंद्रकांत खडसे, तालुका कृषी अधिकारी किशोर लाळे, नायब तहसीलदार प्रवीण देशमुख, mehkar आगार प्रमुख हर्षल साबळे, गटशिक्षण अधिकारी मधुकर वानखेडे आदी अधिकारी उपस्थित होते. तसेच shivsena उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे, ज्येष्ठ नेते गजानन तात्या कृपाळ, तालुका प्रमुख निबाजी पांडव, mehkar विधानसभा समन्वयक संजय वडतकर, शहर प्रमुख किशोर गारोळे, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दत्ता पाटील घनवट, युवासेना तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश घोडे, महिला आघाडीच्या आरती देशमुख, तालुका प्रमुख स्वाती नवले, शहराध्यक्षा पौर्णिमा गवई, नगमा गवळी, माजी पंचायत समिती सभापती सतीश ताजने, श्याम पाटील, दीपक गायकवाड, पवन टाले, काँग्रेस नेते शैलेश सावजी, माजी नगरसेवक शैलेश बावस्कर, सर्कल प्रमुख अमोल बोरे, साहेबराव हिवाळे, गणेश गावंडे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता दरबारास मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता कृषी वैभव लॉनचा हाल अक्षरशः गच्च भरून गेला होता. एकूणच नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन त्यावर ठोस निर्णयासाठी दिलेली आमदार सिद्धार्थ खरात यांची हमी हा जनतेच्या विश्वासाचा नवा टप्पा ठरला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.